नमस्कार, आपण आज नंदादेवी येथे आलेलो, नंदादेवी रावणगाव, खडकी रावणगाव येथे पुणे सोलापूर हायवेवर काजळी खिल्लार दोन बैलांची मुलाखत घेण्यासाठी आलो आहे. पाहू शकता, सोलापूर हायवेवरची वाहनं दिसत आहेत इथून. इथे डोंगरावर वस्ती आहे यांची आणि सोन्या आणि मोन्या असे दोन खिल्लार वळू आहेत. भरपूर प्रदर्शनामध्ये नंबर काढलेले, भरपूर प्रदर्शनामध्ये असतात. खूप नामांकित वळू आहेत, प्युअर काजळी खिल्लार आहेत. याच्याविषयी माहिती विचारण्यासाठी आपण आलेलो आहे, मालकांशी मुलाखत घ्या. नमस्कार मालक,
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
संतोष बापुराव कोकणे,
संतोष बापुराव कोकणे, गाव?
राहणार नंदादेवी, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
राहणार नंदादेवी, तालुका दौंड, जिल्हा पुणे. Mobile number?
9921814901.
9921
814901.
किती वर्षापासून आपण हे खिल्लार सांभाळत आहे?
हे 4.5 वर्ष झाले आपल्याकडे आहे.
4.5 वर्ष. या बैलाची ओळख काय, म्हणजे कुठून घेतला होता, काय किती?
हे छोटे छोटे असताना सांगोल्यावरून आणलेले होते.
हा कुठून आणला होता?
दोन्ही श्रीरंगच आणलेले आहेत तिथून.
याचं नाव काय?
हा सोन्या.
हा सोन्या कुठल्या लाईनचा म्हणून घेतला होता, कोणाकडून?
हा आता ते खिल्लार म्हणून एक छोटे छोटे असताना बाजारामधूनच बाजारामधून त्यांचे काही नाव नाही आता सांगता.
काजळी खिल्लार कोणाकडून घेतला होता काय? बाजारमधून. कुठल्या बाजारामधून?
ते सांगोला.
सांगोला बाजारामधून घेतला होता.
हा पंढरपूर. हा.
आता किती दाती, किती वय?
हा 6 दाती आहे.
6 दाती. किती वय झालं?
आता हे 3.5 वर्षाचा आहे.
3.5 वर्षाचं. किती गाई भरल्या त्याच्यापासून?
ह्याच्यातून 500 गाय झाली तरी जवळ.
500 गाय भरल्यात. पाहू शकता अशा प्रकारचा आहे. हा बैल कुठून घेतला?
हा बी तिथूनच घेतला त्या बाजार.
हा सांगोला बाजारमधून. ह्याची काय वंशावळ वगैरे विचारले?
ह्याची वंशावळी भरपूर झालेली आहेत. ह्याचे 700 तरी गाय झाले.
ह्याच्याकडून 700 गाय भरल्या. किती दाती झाला आता?
हा जुळला आता.
जुळलेलं आहे. किती वय झालं ह्याचं साधारणतः?
हा 4.5 वर्षाचा.
4.5 वर्षाचा. हा पण सांगोला बाजारातून आणला होता.
हा सांगोला बाजार दोन्ही संगत आणलेले आहेत.
दोन्ही पण संकटच आणले होते. ह्याचे काय वडील वगैरे विचारलं नाही तुम्ही घेताना?
त्याचे का आता बाजारात सांगितल्यामुळं काय आता थोडे म्हणजे विचारलं
हां हां हां.
बघा, सांगितलं होतं आम्हाला ना, ताते जमदाडे आहे बघा, जमदाडे बोसे, पंढरपूरमध्ये गाव आहे.
पंढरपूर बोशे,
हा, त्यांचा राजा होता बैल, 14 वेळा चॅम्पियन.
तात्या जमदाडे यांचा राजा म्हणून चॅम्पियन होता, त्याची पैदास म्हणून सांगितलं.
हा राजा त्याची पैदास हा सोन्या आणि त्याचीच म्हणजे ह्यांची जी आई आहे, म्हणजे होते ना गाय, त्यांची आई, त्यांची ह्याची आई, ह्याची आई सख्खी बहिणी बहिणी होते.
हां हां हां. दोन्हींच्या आया.
हा, आणि ह्यांच्या आईला तो राजा हे केला, रेवण केलता ना, एक 2-3 महिन्याच्या फरकावर, म्हणजे एक चांगले 5-6 महिन्याच्या फरकावर केला असेल रेतन. आधी झाला.
हां, करकंब बोशे पंढरपूर तालुक्यातील.
हा.
पंढरपूर.
कुठून कुठून गाई येतात आपल्याकडे?
ते सातारा, कोल्हापूर, नगर,
सातारा, कोल्हापूर, नगर इकडून गाय येत.
जामखेड, कर्जत, राशीन, आपले पुण्यापासून येतात, नगरपासून.
कर्जत, राशीन, पुण्यापासून येतात. गाय भरवण्यासाठी किती घेताय आपण?
3000 रुपये घेतो.
3000 रुपये घेताय. घरपोच सेवा देताय की इथंच यावं लागतं का?
नाही, आपल्या इथं यावं लागतं.
इथंच यावं लागतं. आपला काय गावात वगैरे रोडला बॅनर वगैरे काय लावलाय का?
बॅनर लावला होता, पण आता थोडेसे ह्याच्यामुळं काढून ठेवला होता, रोडचं काम चालू.
लोकांना येण्या जाण्यासाठी कसं आहे, आता इथं यायचं म्हणलं की जरा आपण जे राहताय ते डोंगरात राहताय, इथे येण्यासाठी कसं आहे, रोडला आलं बॅनर दिसला माणूस तिथून रोडवरून वळू शकतं.
हा, हायवेला बॅनर लावणारच आहेत, लावलेला होता, पण रोडचे कामं चालू असल्यामुळं काढून ठेवला आहे.
काढून ठेवलं,
हा, पण ती कामं पूर्ण झाल्याच्या नंतर आपण लावणार आहे ती.
लावणार आहे. आपल्याकडे येण्यासाठी फोन करून यावं लागतंय का?
फोन करून यावं लागतं ना.
फोन करून यावं लागतंय.
फोन करून.
कुठल्या कुठल्या प्रकारच्या गायी भरवता?
काजळी खिल्लारमधले गाई आपल्याकडे येतात भरपूर, म्हणजे का तर हे जातच काजळी खिल्लार.
काजळी खिल्लार आहे.
हा
जर समजा एखादी कपिला खिल्लार आली किंवा गिर आपलं ह्याच्यात जवाहर खिल्लारमधली किंवा
हा, जवारमध्ये बी चालू शकते,
चित्रकोसा खिल्लारमधली किंवा म्हैसूर खिल्लार क्रॉसमधले आले, लावताय, सर्व गायी भरवताय.
म्हैसूर खिल्लारमध्ये ते बी लावतो आपण, काय नाही. पण गाय लावल्यानंतर आपल्या इथून गाय लावली तर गायचे डोळे बांधून न्यायची गायला, डोळे बांधून का तर आता म्हणजे एक आमचे नगर भागातली एक गाय लावली होती आम्ही, तर ती गाय लावल्यानंतर त्यांनी म्हणजे डोळे बांधून नेले नसल्यामुळं तिथं जी दुसरा वळू पाहिला त्या गायने, त्या वळूवरती पैदास गेली.
हां हां, गाईचे डोळे बांधून यायचे.
म्हणजे एक
पण आता कसं आहे, विज्ञान युग आहे, 21वं शतक आहे.
हां हां
असं शेजाऱ्याची सावली पडली म्हणून शेजाऱ्या मूल गेलं म्हणता येत नाही ना. विज्ञान युग आहे.
नाही, पण पाहिल्यामुळं नजर जी पहिल्यापासून जी आहे ना.
कसं आहे आता, कसं आहे, गाईला जो वळू भरलाय किंवा तिची वंशावळ जर पाठीमागची वेगळी असेल, म्हणजे तिचा आई किंवा वडील वेगळे असेल किंवा आजी वेगळ्या कलरची असेल किंवा आजोबा वेगळ्या कलरच्या, किंवा ह्याच्या वंशावळीत काय मागच्या एक दोन पिढ्यात वेगळे असेल कलरमध्ये थोडा, तर तो येणारच ना, फरक पडणारच की.
हां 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 कलरमध्ये हां हा येतो ना, तो कलर येतो. हा, फरक पडणार कलरमध्ये येतो.
कोणत्या कोणत्या प्रदर्शनमध्ये यांचे नंबर आले काय सांगू शकता?
त्याचा नंबर आपले बारामती,
याचा बारामतीमध्ये,
बारामतीमध्ये, पुसेगावमध्ये.
चॅम्पियन हो.
पुसेगावमध्ये कुठल्याचा नंबर आलाय?
हा, ह्याचा आला आणि ह्याचा बी आला, पण
ह्याचा किती आलता पुसेगावमध्ये?
हा सोने आहे,
सोन्या पुसेगावमध्ये किती आलता पहिला?
पहिलाच आला.
कधी?
2024.
2000 हां,
2024ला. आणि हा
हा 6 ते जुळूकमध्ये प्रथम क्रमांक.
6 जाती म्हणजे जुळूकमध्ये होता.
जुळूकमध्ये ह्याचा दुसरा आलता.
हां, त्याचा दुसरा आलता. आणि बारामतीमध्ये ह्याचा पहिला आणि ह्याचा बी पहिला आलता.
बारामती प्रदर्शनात ह्याचा पहिला आणि ह्याचा पहिला.
हा, 2024ला बी 25ला बी आलेला आहे.
हां,
सलग 2 वर्ष चॅम्पियन आहे.
आणि आता प्रमुख आकर्षक म्हणूनच आपल्याला म्हणजे नेत्यात
प्रमुख आकर्षण म्हणून प्रदर्शनात बोलवतात तुम्हाला.
प्रदर्शनात बोलवतातच. वैद्यनाथ परळीमध्ये गेलतो आपण, परळीला, परत आपले पारनेर, परत बारामती, इंदापूरला बी 5 दिवस आपला ठेवला होता.
परळी वैजनाथला पण गेलता, बीड जिल्हा. हां, पारनेरला, बारामती, इंदापूर 5 दिवस प्रदर्शनामध्ये.
बारामती 5 दिवस,
आणि तिकडे 5.
शिर्डीमध्ये बी होतो आपण.
शिर्डीमध्ये पण प्रदर्शन.
आणि महेश लांडगे आमदारांच्या तिथे बी त्याचा पहिलाच नंबर घेतला होता. एक 100 बैलात त्याचा म्हणजे त्याला म्हणजे सगळं बोललेलं समजतं. त्याला जर
महेश लांडगे म्हणजे भोसरीला प्रदर्शन भरवलं होतं.
त्याला जर म्हणलं ना सोन चल पप्पी घे, ती म्हणजे माणसाप्रमाणे त्याला वळण आहे. प्रत्येक गोष्ट आपण बोलेल तसं मुलाप्रमाणे त्याला म्हणजे समजतं सर्व,
म्हणजे बोललेली भाषा समजते सगळे.
बोललेलं सगळी भाषा समजते. जगप्रसिद्धच हा सोन्या आहे.
सोन्या
हा,
पाहू शकता, अशा प्रकारची खिल्लार, काजळी खिल्लारची सुंदर जोड आहे. आणि ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतन करायचं असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. मालक, मोबाईल नंबर पुन्हा एकदा सांगा.
99 21 81 49 01 01.
99 21 81 49 01. अशा प्रकारची खिल्लार जोड आहे. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतन करायचं असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. मालक, ह्यांना खाण्यापिण्याची काय असते, खुराक काय असतो, खाण्यापिण्याचं कसं नियोजन?
खुराक आपला रिगोरी बी असतो आणि बाकीचं शेंगदाणा पेंड, मकाचा भरडा
शेंगदाणा पेंड, मकाचा भरडा,
आणि सकाळचा 1-2 किलोमीटर व्यायाम असतो त्यांना.
2 किलोमीटर रोज व्यायाम असतं.
2 किलोमीटर शेत आहे त्या बाजूला, तर आम्ही 2 किलोमीटर व्यायाम असतो. तिथून आल्याच्या नंतर लिंबाचा पाला, कडुलिंबाचा पाला, हा, त्याच्यानंतर आपले ऊसाची कांडी एक एक टप खातात.
कडुलिंबाचा पाला खायला घालताय.
आणि त्याच्यानंतर मग आपला रिगोरी चारा, मका वगैरे हे असे घास.
आता ऊस खायला घालताय सध्याला.
हा, ऊस म्हणजे का तर कॅल्शियम असतं, कॅल्शियम चांगलं असतं ऊसाला.
ऊस गिनीगोल कॅल्शियमसाठी ऊस खायला घालताय.
हा, ऊस खायला घालायचाच म्हणजे रोज रोज एक एक टप घालायचा.
अजून त्याच्या व्यतिरिक्त वेगळा काय खुराक आहे का ह्यांना?
शेंगदाणा पेंड हे जे बाकीचा खुराक राहतो मग त्याच्यामध्ये आपण मिश्रण करून थोडंसं काजू बदाम हे बी टाकल्या जातं त्याच्यात.
जास्त काळ बैल नैसर्गिक रेतनासाठी चालण्यासाठी काय करावं लागतंय?
नैसर्गिक चालण्यासाठी आणि त्यांचा फिटनेसपणा राहण्यासाठी 1-2 किलोमीटर व्यायाम झाला पाहिजे रोजची रोज.
रोज व्यायाम पाहिजे.
हा, रोजची रोज पोहणी झाली पाहिजे.
हां, पोहणी घातली पाहिजे.
हा, दिसाड तरी पोहणी झाली पाहिजे कमीत कमी.
हां,
आणि रोजची रोज व्यायाम 2 किलोमीटर झाला. आणि हे जे लिंबाचा पाला त्याच्या हा चालून आल्याच्या नंतर चारायचा.
लिंबाचा पाला 2 किलोमीटर चालणे, पोहणी घालणे.
हा, आणि मग लिंबाचा पाला चारणे
हां, लिंबाचा पाला किती चारायचा?
चांगला. आपल्याला एवढा एवढा बदल तरी खातात.
हां, लिंबाच्या पाल्यानं काय फायदा होतो त्यांना?
कडुलिंब लंपी आजारापासून संरक्षण होतं, म्हणजे कुठलेही आजार त्यांना म्हणजे हित होत नाही.
म्हणजे लंपीचा प्रभाव कमी करताय लिंबाचा पाला.
हा प्रभाव कमी करता, कुठल्याही आजाराची क्षमता म्हणजे लगोलग त्यांना होत नाही, आजार होत नाही,
म्हणजे आजाराचा प्रभाव त्यांच्या शरीरावर लगेच होत नाही, म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती वाढते.
होतच नाही. कडुलिंब आणि प्रतिकारशक्ती वाढते कडुलिंबाने आणि आपले ऊसाच्या कांडीने कॅल्शियम वाढतं ना ऊसामध्ये.
कॅल्शियम ऊसामध्ये. त्याच्या व्यतिरिक्त अजून दुसरं काय वापरताय का?
दुसरं काय नाही, मग हे आपलं बाकीचं जरा वगैरे जास्त ते उडदाची डाळ हे बाकीचं सगळं म्हणजे राहतच त्याच्यात.
म्हणजे आम्ही ऐकलं की बरेचसे वळू मालक सांगतात की आम्ही उडदाची डाळ, सातू किंवा
उडद सातू नाही आपण चारत, पण उडीद डाळ चारतो त्याच्यात.
असं अश्वगंधा, त्याला आपण ग्रामीण भागात डवरगुंजी म्हणतो, किंवा अश्वगंधा, शतावरी ह्याची पावडर म्हणजे पेंडीच्या माध्यमातून किंवा मिनरल मिक्सचर असं काय चारतात?
हा दवड हा ते पावडर थोडे थोडे ते असतात ना, ते नाही, बाकी काय नाही. पण आपले उडीद डाळ हा ह्याच्यात आपण मकाच्या भरड्यामध्ये थोडे थोडे आणली शेंगदाणा पेंड आणि ते भिजवून चारायचे, चारतो.
उडदाची डाळ चारताय. अजून त्याच्या व्यतिरिक्त काय, म्हणजे तुम्ही त्यांच्यासाठी प्राथमिक आरोग्य म्हणून तुमच्याकडं औषध उपचार काय ठेवता? म्हणजे फर्स्ट एड बॉक्स आपण त्याला म्हणतो, प्रथम उपचार, त्याच्यासाठी तुम्ही काय ठेवता घरी?
हां हां नाही, तसं जरी त्याला थोडंसं नॉर्मल बा काय असं ताप आला वगैरे काय आला तर मग डॉक्टर लोक आपलं सलाईन इंजेक्शन करतात डॉक्टर येतात.
म्हणजे डॉक्टरला बोलवता. असं फर्स्ट एड बॉक्स जसं की आपलं आयोडीन, हायड्रोजन पॅरॉक्साईड किंवा मलम, एक बँडेज किंवा आपलं आयुर्वेदिक आपण जे घरगुती उपाय करतो नॅचरली,
हा तेच उपाय आपण करायचा.
तसे ठेवता फर्स्ट एड बॉक्स.
हा हा ते
काजळी खिल्लार पण खूप शांत आणि प्रेमळ माणसाळलेले, म्हणजे माणुसकीचं जनावर आलं.
हा आणि त्यांचे रूप बी देखणं राहतं ना.
रूप पण देखणं आणि शांत आणि एकदम सुस्वभावी माणसात मिसळून राहणारं जनावर आलं. धन्यवाद मालक, वेळात वेळ काढून मुलाखत दिल्याबद्दल आभार आहे. अशा प्रकारची खिल्लार जोड आहे. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक.